राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मिळणार पंचावन्न कोटी रुपये. आमदार पाटील खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला असून राज्य शासनाला मिळणार आता दोन हजार तीनशे कोटी रुपयांचा परतावा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत विमा कंपन्यांना देण्यात आलेल्या एकूण सात हजार सहाशे कोटी रुपयांच्या हप्त्यामधून नुकसान भरपाई वगळता उरलेली रक्कम वजा करून वीस टक्के रक्कम ही विमा कंपन्यांना दिली जाते. या प्रक्रियेमधून उरलेले सुमारे दोन हजार तीनशे कोटी रुपये हे राज्य शासनाला प्राप्त होणार आहे. ही रक्कम पुनश्च शेतकऱ्यांसाठीच वापरण्याचा राज्य शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेद्वारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई व शिल्लक रकमेचा त्यांच्यासाठीच वापर ही प्रक्रिया दूरगामी व अत्यंत लाभदायक ठरणार आहे. उमरगा तालुक्यामध्ये उडीद सोयाबीनचे पीक बहरले. पाऊस परतल्याने आंतरमशागतीच्या कामांना सुद्धा वेग आलेला आहे. तण उगल्यामुळे खुरपणीचे सुद्धा काम सुरू आहे. अनुदान घोटाळा गुन्हे दाखल होणार. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी दिले कारवाईचे संकेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमी सुद्धा कव्हर करू. केंद्राच्या धोरणाविरोधामध्ये संघटना रस्त्यावरती उतरल्या. निदर्शने, धरणे, मोर्चाचे आयोजन, काही संघटनांकडून कामबंद आंदोलन करण्यात आले. तर शासकीय तसेच निमशासकीय कामगार, अंगणवाडी सेविका व शेतकरी पेन्शनधारकांचा सुद्धा यामध्ये सहभाग होता. बदलीपात्र तीन हजार चारशे सव्वीस शिक्षकांची यादी तयार करण्यात आलेली असून शिक्षकांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये बदल्या होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. सूक्ष्म व लघु उद्योग आजारी महावितरणाचे कचखाऊ धोरण प्रति युनिट शहाऐंशी पैशांनी वाढ करण्यात आली. बागायती जमिनीमुळे शक्तिपीठाला शेतकऱ्यांचा होतोय विरोध. जमीन न देण्याचा रेणापूर तालुक्यामधील शेतकऱ्यांचा निर्धार पक्का. राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा आणणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, अनधिकृत चर्च हटविणार, धर्मांतरित आदिवासींसाठी विशेष समिती. वीज दरवाढीचा सौर ऊर्जा क्षेत्राला बसला हादरा, संघटना आक्रमक झालेला असून राज्यभरामध्ये आंदोलन छेडणार, न्यायालयीन लढाईची सुद्धा तयारी सुरू.
शेवग्याने गाठली शंभरी, खिशाला बसते कात्री, भाजीपाल्यांची आवक घटली, पावटा घेवडा दोडक्याने सुद्धा खाल्ला भाव. संपूर्ण कर्जमाफीसाठी बळीराजा रस्त्यावरती उतरणार, पुणे सिंचन विभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन, साखर आयुक्तांना निवेदन देण्यात आले. पन्नास लाख नागरिकांना मिळणार जागेची मालकी, तुकडेबंदी कायदा तूर्तता शिथिल करण्यात आलेला असून नंतर रद्द करणार, महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतच्या झालेल्या व्यवहारांचे नियमितीकरण केले जाणार. जमिनीचे व्यवहार झाले, पैशांची देवाणघेवाण सुद्धा झाली, पण सातबाऱ्यावरती नोंद होऊ शकली नाही ती तुकडेबंदी कायद्यामुळे आता हा कायदा शिथिल करून अशा सर्व जमिनींच्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या व्यवहारांचे नियमितीकरण केले जाईल. त्यामुळे जमिनीच्या कायदेशीर मालकापासून वंचित असलेल्या पन्नास लाख नागरिकांना मालकी मिळू शकेल. पावसाच्या तडाख्यामुळे विदर्भामध्ये हाहाकार, अनेक नद्यांना पूर, एकशे वीस पेक्षा अधिक मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली. सरदार पटेल सहकारी दूध महासंघाची स्थापना करण्यात आलेली असून वीस राज्य व दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये करणार कामकाज. पूर्व विदर्भामध्ये पावसाचे सहा बळी, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा संततधार सुरू. पुराने वेढलेल्या अनेक गावांचा संपर्कच तुटला, रेस्क्यू करून पन्नास लोकांना वाचविले. गुजरातमध्ये पूल कोसळला, भरधाव वाहने नदीमध्ये पडली, अकरा जण ठार झालेले असून चाळीस वर्षापूर्वी झाले होते पुलाचे उद्घाटन. तेल्हारा येथे विविध संघटनांचे आंदोलन झालेले असून धोरणाचा निषेध, कामगार योजना कर्मचारी पेन्शनधारकांचा सहभाग असून राष्ट्रपतींना दिले निवेदन. स्मार्ट प्रकल्पाचा सकारात्मक प्रभाव, बाजारभाव थेट सोशल मीडियावरती, शेतकरी वळले अधिक दर देण्याच्या बाजार समितीकडे. अकरा पॉईंट सत्तावन्न कोटी जनधन खाती होणार बंद, सायबर फसवणुकीसाठी खात्यांचा होतोय गैरवापर. गुंडगिरी करणाऱ्या संजय गायकवाडचा बंदोबस्त करा, आमची प्रतिष्ठा कमी होते, कॅन्टीनमधील मारहाणीचे अधिवेशनामध्ये पडसाद, मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले कारवाईचे संकेत. अंशतः अनुदानित शाळा शिक्षकांना दिलासा, वाढीव टप्पा अनुदान मंजूर, राज्य सरकारच्या घोषणेनंतर शिक्षकांचे आंदोलन मागे, अठरा जुलैपर्यंत प्रक्रिया पूर्ण होणार. शालेय विद्यार्थ्यांचे हेल्थ कार्ड तयार होणार, राजीव गांधी अपघात योजना अधिक सुटसुटीत करणार. अकोला जिल्ह्यामध्ये युरिया डीएपीचा तुटवडा, शेतकरी झाले त्रस्त, हवे असलेले खत शेतकऱ्यांना मिळेना, खिशाला बसतोय फटका, तक्रारी सुद्धा वाढल्या. सेतू केंद्रामध्ये विद्यार्थ्यांची लूट होते, गैरप्रकार सुद्धा आढळले तर परवाना होणार रद्द, जिल्हाधिकारी कुंभार यांचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. अकोला जिल्ह्यामध्ये आज सुद्धा तब्बल त्र्याण्णव हजार कुटुंबाकडे नाही पक्के घर, पक्के घर नसलेल्या बेघर कुटुंबाचे सर्वेक्षण पूर्ण, आवास योजनेअंतर्गत मिळणार घर. पंधराशे पन्नास रेशन दुकानदाराच्या मार्जिन मनीचा प्रश्न कायमच, चार महिन्यांची रक्कम मिळाली पण उर्वरित रक्कम कधी मिळणार, रेशन दुकानदार सापडले अडचणीमध्ये.
पावसाची रिपरिप, मशागतीचे कामं ठप्प झालेले असून खामगाव जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोनशे सोळा पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शेतकरी शेतमजुरांच्या हक्कासाठी चौदा जुलैला जनाक्रोश मोर्चा. साखरखेडा येथे महाविकास आघाडीची बैठक उत्साहामध्ये साजरी. कृषी योजनांचा लाभ हुकवू नका. फार्मर I D आता अनिवार्य असून आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत बघा. फार्मर I D काढण्यासाठी आधार कार्ड, आधारशी लिंक असलेला मोबाईल क्रमांक, आधारशी लिंक असलेले बँक खाते व सातबारा उतारा किंवा नमुना आठ. ब्याण्णव प्रकल्पांमध्ये सरासरी एकतीस पॉईंट शहाऐंशी टक्के जलसाठा झालेला असून वाशिम तालुक्यामध्ये प्रकल्पांमध्ये सर्वात कमी जलसाठा आहे. शेतकऱ्यांनो, ॲग्रीस्टॅक बंधनकारकच असणार. नुकसानाच्या पंचनाम्याला सुद्धा लागणार ब्रेक. शेतकऱ्यांनी ओळख क्रमांक काढणे असणार गरजेचे. मंगरुळपीर परिसरामध्ये बियाणे उगवलेच नाही. नुकसानग्रस्त भागामध्ये तहसीलदारांकडून पाहणी होत आहे. पेरणी शंभर टक्के पार, पीक कर्ज पन्नास टक्क्यांवरती. महाराष्ट्र ग्रामीण आणि डी सी सी कर्ज वाटपामध्ये नंबर वन. सोलापूर जिल्ह्यामध्ये आज सुद्धा तब्बल दीड लाख कुटुंबाकडे नाही हक्काचे पक्के घर. आवास प्लस सर्वेक्षण पूर्ण, आता प्रधानमंत्री आवास योजनेमधून मिळणार घर. अकलूजमध्ये पीक विम्याची ब्याऐंशी कोटी रुपयांची थकीत रक्कम पाच दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. चौदा हजार विद्यार्थ्यांना शाळेसाठी मोफत एस टी पास. अहिल्याबाई होळकर योजना यंदाच्या वर्षी एक हजार पाचशे अठ्ठावन्न पाचची वाढ. एम ई आर सीच्या टॅरिफचा फटका उद्योजकांना बसणार. शासनाला देण्यात आले निवेदन. वीज बिल स्वस्त की महाग. डाळिंबाच्या व्यवहाराचं नवं पॉवर हब करमाड. नाशिकची मक्तेदारी संपली. दररोज पाचशे टन खरेदीची क्षमता असलेली बाजारपेठ उपलब्ध झाल्याने प्रवास खर्चामध्ये बचत झाली. जीव जाईल पण आम्ही आमची सोन्यासारखी जमीन देणार नाहीत. रुंज गुंज पाठोपाठ आसेगावच्या शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला होतोय विरोध. औंढा तालुक्यामध्ये खरीपाची चौऱ्याण्णव टक्के पेरणी पूर्ण झालेली असून सोयाबीनचे क्षेत्र वाढले. शेतकऱ्यांना पावसाची होते प्रतीक्षा. वसमत परिसरामध्ये केळीला दोन हजार चारशे रुपयांपर्यंत मिळतोय भाव. शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त. तुम्ही तुमची केवायसी केली का? कारण नाव जाणार बोगसच्या यादीमध्ये. जालना जिल्ह्यामध्ये चार लाख रेशन लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरणाकडे होते दुर्लक्ष. जालना जिल्ह्यातील बँकांना उद्दिष्ट एक हजार तीनशे एकोणीस कोटी रुपयांचे, शेतकऱ्यांना आजवरती चारशे तेरा कोटी रुपयांचे वाटप करण्यात आलेले असून पीक कर्ज वाटपाची संतगती, एकसष्ट हजार शेतकऱ्यांना मिळाला लाभ. खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा, लाखोंचे बक्षीस जिंकण्याची संधी. नवीन प्रयोगामधून विक्रमी उत्पन्न वाढीसाठी शेतकऱ्यांना कृषी विभागाचे प्रोत्साहन. शेतकऱ्यांना अनुदानावरती मिळणार पेरणी यंत्र. शेतीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन क्षमता वाढवणे, कामाचा वेळ व कष्ट कमी करणे हे उद्दिष्ट ठेवून कृषी विभागामार्फत कृषी यांत्रिकरण योजना राबवण्यात येत आहे. धरणामध्ये साठा वाढला तरी सुद्धा नळ कोरडे ठक, पाणी टंचाईची पाठ सोडेना. तीन दिवसाआड होतोय पाणी पुरवठा. आंदोलनाची तयारी, सूचनेविना जरांगे पाटील अचानक करीमध्ये. मराठा समाजबांधवाची तपशील जागरूकता, हजारोच्या संख्येने बांधव रॅलीमध्ये झाले सहभागी.
धाराशिव जिल्ह्याकरता खरीपामधील नुकसानीचे पंचावन्न कोटी रुपये मिळण्याचा मार्ग खुला झालेला असून राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली माहिती. पंधराव्या वित्त आयोगाचे शेवटच्या वर्षातील हप्ते कधी मिळणार? ग्रामपंचायतींना पडली चिंता. प्रशासनामुळे जिल्हा परिषद पंचायत समितीचा निधीसुद्धा थकलेलाच. परभणी जिल्ह्यामध्ये खोटे बांधकाम कामगार प्रमाणपत्र सादर करून शासनाची होते फसवणूक. विदर्भामध्ये पावसाचा कहर, सहा ठार. नागपूर गोंदियामध्ये प्रत्येकी दोन, वर्धा भंडारा जिल्ह्यामध्ये एक एक बळी, यवतमाळमध्ये युवक बेपत्ता. गडचिरोली भंडारा गोंदियामध्ये पुराने वेढलेल्या अनेक गावांचा संपर्कच तुटला. बचाव पथकांनी पन्नास लोकांना वाचवले. विदर्भामध्ये पावसाचे थैमान तिसऱ्या दिवशी सुद्धा संततधार सुरू. आता पन्नास लाख नागरिकांना मिळणार जागेची मालकी. तुकडेबंदी कायदा तूर्तता शिथिल करण्यात आलेला असून नंतर तो रद्द केला जाणार. महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झालेल्या व्यवहारांचे नियमितीकरण केले जाणार. वरुड परिसरामध्ये तीन दिवसांच्या संततधारेने शेतामध्ये पाणी तुंबले, पिकांची वाढ खुंटली. भंडारा आउटरला पुराचा सर्वाधिक तडाखा, अनेकांना हलवले सुरक्षित स्थळी. भंडारा जिल्ह्यामध्ये बारा शोध व बचाव पथकांची मदत, तीनशे सहा कुटुंबांना हलवले सुरक्षित स्थळी, अन्न व पाण्याची केली सोय. कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, केंद्र व राज्य शासनाला किसान सभेचे देण्यात आले निवेदन. गरज तीस लाख क्विंटलची, मजुरी मिळाली पाच लाख क्विंटल धान खरेदीची. शेतकऱ्यांच्या घरामध्ये धान पडून शेतकऱ्यांच्या डोक्यावरती हात. ब्रह्मपुरी तालुक्यातील तेहतीस गावांना पुराचा वेढा. वैनगंगेच्या पुराने हाहाकार. नऊ गावातील तीस घरे व अनेक गोठ्यांची पडझड झालेली असून आज ब्रह्मपुरी तालुक्यातील सर्व शाळांना प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली. सर्व्हर डाऊन, विद्यार्थ्यांसह सामान्य नागरिक अडचणीमध्ये सापडले. ई सेवा केंद्र चालकांना सहन करावा लागतोय मनस्ताप. पावसाने दानादान रस्ता आणि शेतीचे झाले तलाव. बावीस रस्ते अद्याप सुद्धा बंद असून वाहनांच्या लागल्या लांबच लांब रांगा. पुरामुळे नद्या फुगल्या, नाले तुडुंब भरले. धानपाऱ्यामध्ये मोठे नुकसान झालेले असून शेतकरी सुद्धा हवालदिल झाले. धान रोवणीसाठी मजूर परराज्यामध्ये दाखल झालेले असून गावामध्ये होते टंचाई, कारण आता सध्या स्थितीमध्ये अधिक मजुरी मिळत असल्यामुळे रोपणाच्या कामावरती धाव. गोंदिया जिल्ह्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी तीन तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झालेली असून तीन तालुक्यात पूरपरिस्थिती कायम आहे. बारा मार्ग बंद झालेले असून पुजारी टोलापासून पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ग्रामीण भारत बंद करण्यात आलेला असून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. धानाला चार हजार रुपयेपर्यंत प्रति क्विंटल भाव द्यावा. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांचा रोवणी महोत्सव आरंभ झालेला असून आनंदाला भरती. पावसाने आणले शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधान. पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हा, कृषी विभागाने केले आवाहन. एकतीस जुलैपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली. आम नदीचे वडण उठले खानवा शिवारातील पिकांच्या जीवावरती. वकुली प्रशासनावरती शेतकऱ्यांचा रोष, शेकडो एकरातील पिके बुडाली.
रुही तालुक्याला अत्याधिक जोरदार पावसाचा जबर फटका बसला असून जमीन खरडून गेल्याने पिकांचे झाले मोठे नुकसान, वाहतूक ठप्प, जनजीवन विस्कळीत. चार दिवसांपासून संततधार सुरू असून पंचवीस टक्के शेती राहणार पडीक, शेतशिवार जलमय झालेले असून शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर, काही खुशी तर काही गम. पंतप्रधान सूर्यघर योजनेला लागली उदासीनतेची घरघर, उद्दिष्टाच्या तुलनेमध्ये केवळ दहा टक्के ग्राहकांनीच दिला प्रतिसाद. परिसरामध्ये तेरा हजारांपेक्षा जास्त कुटुंबांना घरे मिळणार, तुमचे नाव यादीमध्ये आहे का? जिल्ह्यामध्ये आवास प्लस सर्वेक्षण सुरू करण्यात आलेले आहे. वाईच्या पश्चिम भागामध्ये तरवे जोमात असून भात लावून वेगामध्ये होते, शेतकऱ्यांकडून वारुंगुळा पद्धतीने केली जाते शेती. नुकसान भरपाईसह सरसकट कर्जमाफी द्यावी, राजू शेळके यांची मागणी. पावसामुळे बळीराजावरती दुबार पेरणीचे संकट. जळगाव जिल्ह्यामध्ये खरीप हंगामातील एक्क्याण्णव टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या असून मका आणि सोयाबीनला सर्वाधिक पसंती मिळते, कपाशीकडे पाठ फिरवली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.